नमस्ते भाऊ. काय डोंगार काय झाडी ह्या डायलॉगनी फेमस झालेले शहाजीबापू पाटील यावेळी विधानसभा मतदारसंघात नसणार आहेत. sangola vidhansabha मतदारसंघातून babasaheb_deshmukh यांनी शहाजीबापू पाटील यांचा पराभव केलाय. खरं तर sangola vidhansabha मतदारसंघ हा पहिल्यापासून शेकापचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघातून गणपतराव देशमुख हे तब्बल 11 वेळा निवडून आले होते. 2019 साली मात्र वयोमानामुळे गणपतरावांनी थांबण्याचा निर्णय घेतला आणि ही शहाजीबापू पाटलांसाठी सुवर्ण संधी ठरली. त्याआधीही शहाजीबापू पाटील गणपतरावांविरुद्ध 6 निवडणुका लढले होते आणि 6ही निवडणुकांमध्ये ते पराभूत झाले होते. मात्र 2019 मध्ये शहाजीबापू पाटलांना गणपतरावांमुळे संधी मिळाली आणि ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर shivsena फुटीमध्ये shinde सेना गटाबरोबर शहाजीबापू पाटील गेले आणि गुवाहाटीतल्या त्या हॉटेलमध्ये काय डोंगर काय झाडी या डायलॉगने शहाजीबापू पाटील महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध झाले. अगदी त्यांच्या नावाची किंवा त्या डायलॉगची हॉटेल सुद्धा निघाली होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये देशमुख घराण्याचे babasaheb_deshmukh यांनी पुन्हा दंड थोपटले आणि त्यांनी शहाजीबापू पाटील यांचा दारुण पराभव करत आमदारकी खेचून आणली. यावेळच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील, babasaheb_deshmukh आणि दीपक साळुंखे अशी ही तिरंगी लढत होती आणि या तिरंगी लढतीमध्ये दीपक साळुंखे यांना 51,000 मतं पडली. त्यानंतर शहाजीबापू पाटील यांना 90,000 मतं पडली आणि babasaheb_deshmukh यांना तब्बल 1,16,000 मतं पडली. याचाच अर्थ babasaheb_deshmukh यांनी शहाजीबापू पाटलांचा जवळपास 26,000 पराभव केला. 2019 मध्ये शहाजीबापू पाटील निवडून आल्यानंतर मी आत्ताच सांगितलं की ते shinde सेनेबरोबर गेले आणि तिकडचं वातावरण म्हणजे गुवाहाटीचं वातावरण बघून त्यांनी काय डोंगार काय झाडी हा फेमस डायलॉग त्या ठिकाणी बोलले आणि ते लोकप्रिय झाले. यंदाच्या निवडणुकीत मात्र शहाजीबापू पाटील हे घरी बसले. यावेळी एक आठवण करून द्यावीशी वाटते की शिवसेनेच्या बंडामध्ये एकनाथ shinde यांनी एक घोषणा केली होती की माझ्यासोबत आलेल्या आमदारांपैकी एकही आमदार जर पडला किंवा निवडून आला नाही तर मी राजकीय संन्यास घेऊन गावी शेती करायला जाईल, असं विधान त्यांनी एकदा नव्हे तर तब्बल दोनदा केलं होतं. आणि ह्या विधानाची आठवण जर शहाजी बापूंना झाली तर कदाचित ते त्यांना आग्रह करतील की shinde पाटील चला आता आपण गावाकडे जाऊ.
असो, राजकारणामध्ये अशा विधानांना काही अर्थ नसतो. भावनेच्या भरात मी राजीनामा देईन, मी राजकीय संन्यास घेईन अशी विधानं केली जातात आणि दिवस गेले की ते विधानही हवेत विरली जातात. त्यातही आता महायुतीला प्रचंड मोठं यश मिळालेलं आहे, त्यामुळं एकनाथ shinde यांच्या त्या विधानाला तसा काही अर्थ राहिलेला नाहीये. आजच्या भागात आपण मागच्या विधानसभेमध्ये फेमस ठरलेले शहाजीबापू पाटील यांच्या पराभवाबद्दल बोललो. आशा आहे की पुढच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटील पुन्हा एकदा आपले प्रयत्न करतील, निवडून येतील आणि आपल्या डायलॉगबाजीने संपूर्ण महाराष्ट्राला हसवतील. राजकीय आणि इतर घडामोडी संदर्भात आपण बोलत राहू, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा भाग शेअर करा. परत भेटा Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.